आलो इकडे एकदाची. मावशी कुठे आहे पण?
ते गेले चार धामला.
तिकडे गेलेत का?
होय.
म्हणजे त्याच्यामुळे इथं बोलून घेतलेलं आहे का?
हा.
मग इथे फिरायसारखं काय काय आहे?
इथे फिरायसारखं बऱ्याच गोष्टी आहेत ग, पण काय माहिती का, सकाळी जरा लवकर निघालो कारण दुपारी लय ऊन असतं ना, त्यामुळे.
हो.
चल आमल्या त्या इकडे त्या ठकू बायका काय ना, तिच्याकडून बी घासाचं बी घ्यायचंय.
दादा, इकडे कशाला जायचं आता? तिच्याकडचंच लय आवडत तुम्हाला.
अरे तिच्याकडे बियाणं राहत आहे.
कुठलं कुठलं?
ये बाय, पपईचं, रताळाचं, गाजराचं, मुळ्याचं.
हो. हो. हा. मुळ्याचं पण राहतं?
हा.
हा.
ते ना तिच्याकडे इतकं बियाणं राहत आहे ना, अख्खं गाव तिच्याकडे बियाणं घेतं.
हा का?
मागतोय मी पपईचं बियाणं नेलं.
किती आणलं होतं?
ते जवळजवळ मी ना अर्धा किलो आणलं होतं.
ते आपल्या खाल्ल्या वावरात लावलेलं?
खाल्ल्यावर लावलं, तुला सांगतोय घ्या पपया.
लोईस मोठालेत ना.
एक हाताने उचलत नव्हती.
आणि लय गोड बी लय लागत.
लय मांस त्याच्यात, तुला सांगतो.
चला मग.
कळलं बघ का रे?
पण देईन का ठोकूबाई?
अरे कोण दिसतंय बाहेर?
नवीन पाखरं दिसते दादा हो.
आहे ना?
हो.
बरं चला आधी त्याला विचार.
मला त्यातली दोन पटले हो.
ए, अरे गप्प आहे. चल गपचूप चल.
दादा माघारी जा मग नाहीतर.
कुठं? अरे मला बी ते विचार दे ठकूबाईला. अरे चल.
मी विचारून येतो ना दादा हो.
तू रट्टे खाशील बरं, तो तोंड हातात नाही, तू बाजूला होय. तू मा माग राय राय मा माग.
मी जाऊ का माघारी?
नाही, चाल चाल.
मग जाऊत ना आपण.
अगं जाऊ की, साडी लय भारी आहे ग.
मग भारी साडी घेतली तुम्ही.
हो.
हा.
बोला ना.
ठकूबाई कुठे?
आ, त्या एक महिना गेल्यात बाहेर चार धामला.
चार धामाला गेल्या?
हो हो हो.
अहो आम्ही ना त्यांच्या येत राहतोय ना.
बसा ना.
बर बर.
कशाला?
बियाणं न्यायला.
कसले बियाणं?
केळाचं बी.
अहो, काय केळाचं नाही, आपल्याला घासाचं बी न्यायचंय.
हा हा हा, ते घासाचं बी.
हा हा, घासाचं बी असतंय असतंय, त्यांच्याकडे असतंय, पण
हा.
आहे.
आता ते एक महिना जरा नाही येत.
नाही.
नाही.
दादा.
तुम्ही कोण आहे मग त्यांच्या?
आम्ही का?
बघ आता.
हा?
आम्ही बहिणीच्या मुली आहे त्यांच्या.
होय.
आम्ही सख्या बहिणी दोघी हो.
सख्या बहिणी आहे.
हा का? आणि
हो.
हो.
ती पोर?
ती शेजारची आहे.
शेजारची.
अहो ही मागं लागून आली आमच्या, म्हणे चालले तुम्ही तर मला पण घेऊन चला.
हो.
मग तुम्ही महिनाभर इकडेच आहे का?
हा, महिनाभर आहे आम्ही
हो हो हो.
आमल्या
इथंच.
हम्म.
महिनाभर इकडे.
मजा झाली मग, मजा झाली मग.
थांब गपची बस.
मजा?
कसली मजा?
कसली मजा बोलताय?
मग तुम्हाला तिला जोडी कोणीच नाही का झोपायला?
झोपायला आम्ही तिघे आहे ना.
हाय.
नाही नाही, रात्रीचं रात्रीचं.
आम्हाला नाही भीती वाटत.
कुणी जोर बीर आली तर भीती वाटेल ना, आम्ही होत का?
नाही.
पण मी काय बोलते, रात्रीचं कशाला कोण हवं जोडीला?
अहो रानची वस्ती आहे ना.
हा.
हा?
हम्म.
मग रानच्या वस्तीला जोडी पाहिजे ना कोणतरी.
दादा हो,
हा, जोडी
हा
इथं बसू का?
पाहिजे, ठीक आहे.
हा तिकडेच बस तू, मी इकडे बसतो.
का तिकडे येऊ?
नाही नाही, बस तिकडेच बस.
थोडं लांब बसले पोरा.
का हो?
हम्म.
तुम्ही
आणि जवळ बसलो काय होईल?
बघा आता काय होईल म्हणजे, थोडं साईडला बस ना पोरीपासून.
हा?
हम्म.
हो पण तो काय करू राहिलाय, बसू द्या ना.
आमच्या भरोश्यावर पाठवलेली आहे घरच्यांनी तिच्या.
हम्म.
मग तो का उचलून घेऊन चालला का?
म्हणजे आता
हो, तुम्ही काय पण बोलू नका.
नाही हो, मी करू काय बोलू राहील.
हा. हम्म.
का लगे लग्न नाही केलं तेव्हा?
प्रेमाची एक भाषा असते बोलायची, एवढं धावून नाही बोलावं लागत कोणाला पण.
तुमचं गाव कोणतं? गाव कोणतं?
आमचं गाव सांगा त्याला, कोणचं गाव म्हणून आमचं.
कोणचं गाव आहे म्हणजे?
तुम्ही कुठले आहे बा असं?
तुम्हाला काय करायचं?
अहो.
आम्हाला माहिती पाहिजे.
बर.
गावातले पाहुणे म्हणजे तुम्ही आमचे पाहुणे.
हा वय.
हो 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 हो.
अगो बाई.
काळजी घेतो ना आम्ही.
हम्म.
बरं, मी काय म्हणते, आता आमची मावशी तर नाहीये, ठीक आहे, तर तुम्ही आता एक महिन्याने या परत, आहे की नाही?
हा. हा. आता एक महिन्यात मग मावले ना लय लेट होत आहे हो.
काय लेट होत आहे?
काय
बियाणं न्यायला.
हो का? मग दुसरीकडून घ्या ना तोपर्यंत.
दादा, आजच घेऊन जायचं का मग?
आजच घेऊन गेला असतो.
किती किलो? 1, 2, 3 किलो?
3 किलो म्हणजे
हा, 3 किलो बस होईल ना.
होईल का?
हा हा.
मी 2 किलो घेतो.
नाही दादा, मी 2 किलो घेतो, तुम्ही 1 किलो घ्या.
अरे तू ऐकच आहे जरा.
हा दादा, तू 1 किलो घे.
ऐ, काय चालू तुमच्या लोकांचं हे 2 किलो 1 किलो 2 किलो 1 किलो?
चाललंय?
ती आमची आम्हाला भाषा कळली.
बरं, हा कोण आहे?
तो मुलगा आहे माझा.
आणि तुम्ही कोण?
मी त्याचा बाप.
हा का?
बापन.
बाप मुलगा वाटत नाही असं काही
आणि मुलगा
हम्म.
साम्य म्हणजे.
कस काय?
डाऊटच आहे पण आम्हाला.
हम्म.
कसं काय?
वेगळंच वाटतंय जरा.
म्हणजे वेगळंच वाटू राहिलं आम्हाला तुमच्या दोघांमध्ये.
काय रे, तू मावालाच आहे ना रे?
मला बी डाऊट होत, तू माझा बाप आहे का म्हणून.
बाई.
बाई.
बघा आता
मग तुला माहित नाही का?
मला काय माहिती.
यांचं काय चालू.
नाही नाही, त्याची काही चूक नाही बरं का.
हा.
तो जेव्हा जन्माला आला ना, त्याची आई वारली ना, तेव्हा
हम्म.
हा हा.
त्याला काय माहिती.
हा वय.
बर,
आपूसच दिसतोय मग.
हा.
हम्म.
वाईट झालं मग खूप.
लय वाईट झालं हो.
होय दादा, मग दोन दोन आहे भेटत्यान.
हा आता मग मी दोन आहे का तो तुला?
हा.
दोन आहे.
कोणाला?
काय बोलताय तुम्ही?
नाही, त्याला आहे ना आई नाही ना.
हा मग.
हा, त्याला वाटलं दादाने करावं दोन आया बस मला.
हा वय.
हा.
बर बर.
आणि
तुमचं झालंय तुमचं झालंय का?
माझं झालंय का म्हणजे?
नाही, तुमचं दोघीच झालंय का असं?
आमचं झालेलं आहे.
कधी?
मला तर वाटतंय नाही झालं, लायसन नाही दिसत दादा.
अहो, आमचं मिस्टर एक्सपायर झाले.
हा, मग मी तेच.
हम्म.
हा गेले ते.
दादा.
तवाले.
गेले.
तोही गेला आणि तोही गेला.
हा.
हो.
मग तुम्ही मोकळ्याच आहे ना हो.
मोकळ्या?
आणि मग
मोकळे म्हणजे पण
तुम्ही जरा दूर बसा हो, सारखं सारखं काय येतं माझ्याकडे?
अहो,
दादा, जवळ बसू का असा?
तू पाय होतो होता परत.
ए ए ए, लांब बस, लांब बस तू.
कमू
थोडं लांब बस ना.
हा, तुम्हाला दोघांना काय चिटकायची सवय आहे का?
बस का?
नाही, तसं नाही हो, तसं नाही.
मग?
काय झालं तर मला लय दिसायचं चिटकायला नाही ना.
काय?
काय?
म्हणजे करंट नाही हो, करंट
अहो काय झालं?
अहो
बसला नाही.
हं.
तुम्ही बियाणं न्यायला आले का असं काही?
नाही नाही, तुमच्या ठकू मावशी का बियाणंच नाही आले तुम्ही.
हा.
आणि मग असं असं शब्द
आणि
आणि दर हप्त्याला तुम्ही.
काय आहे?
आणि ठोकू मावशीचं बेन लय आवडत त्यांना.
हा हा.
हो ना.
बाई.
एकदा पपयाचं नेलं, एकदा केळीचं नेलं.
हम्म.
एकदा रताळाचं.
हा, आणि एकदा गाजरच नेलं आणि मुळ्याचं नेलं. हे असे मुळे आणि हे असे गाजर.
अगं कमले, हे तर पहिल्यांदाच ऐकते.
एवढे मोठे?
हा, आणि खाल्लं वावर मा दांड गई ना.
आणि आंब्याचं बी.
बाबा बा, ते हापूस आंबे ना.
हो.
हा, जाऊ ठोकू मावशी, जाऊ हापूस आंब्याचं बियाणं दिलं.
हम्म.
एक एक आंबा असा.
आंबा म्हणजे म्हणजे एवढा असेल ना?
हा, मी असं हातात सुद्धा मावत नसत.
अगं काय?
काय बोलू बाई तुमची तुम्हाला तरी कळतं का?
हा हा. अहो तोडता तोडा ना मला.
अहो मग तुमची हाईट कमी आहे तर काम करायला लावा की कामाला.
हा?
काम करायला लावायचं ना कामाला, तुमच्या हातात नाही येत तर.
अहो कामगार टिकते नाही ना मग हाताखाली.
का बरं असं?
मलाच करावं लागत सगळं.
हा वय.
हम्म.
हा, दोन दोन हाताने ओढीत तरी ते आंबे पुरं संपते नाही.
मग पोराला सांगायचं या.
याला सांगायचं ना.
अहो पोर बारीक आहे अजून, त्याला काय कळत अजून.
हम्म.
ती काय बोलतात कमले?
अहो तुम्ही लय साधे दिसता बर का.
लय साधा हो, लय साधा.
लय साधं म्हणजे कसं तुम्ही प्रत्येक फोड कशी एकदम अशी मोकळेपणाने करता बघा.
हा हा हा.
है ना? ते जरा काय होतं?
त्यांना तेवढंच काम असतं ना,
हा ना.
काय
त्यामुळे मग त्याच्यात मुरलेत ते.
हम्म.
मोकळं करायची.
मुरले का?
तसं नाही हो, म्हणजे बियाणं कोणतं कसं लागतं,
हा हा,
मोकळं करूनच करतो मी.
खायला कसं लागतं,
हा,
मुरले मुरले म्हणतात असं वय.
फळबाग पाहतात ना ते सगळं काम.
मोकळं मोकळं करून करतो म्हणजे?
मोकळं करूनच. हा. अहो मला आहे ना मोकळं करूनच सवय.
मोकळं करून म्हणजे?
हा, करायची सवय.
अहो तुम्ही करता काय?
अहो रानात आहे ना मावाल्या, काय राहते, पहिलं पीक करायला राहते ना, ते नांगरून वखरून रान भुसभुशीत केलं का,
हा. हम्म. अहो तसं सांगायचं ना तुम्ही बाबूराव.
मग मोकळं रान केलं की एकदा, मग ते लावायला सोपं जातं.
हा. हे पहा, हे पहा, हे सगळं आम्हाला याच्यातलं काहीच माहिती नाही बर. आता ती आमची मावशी जेव्हा येईल ना तेव्हा तुम्ही तिला पूर्ण खोलून मैदान दाखवा.
नाही नाही, तसं वाटलं तुम्ही, मी नसताना ना तुमची मावशी आली का तुम्ही ठोक मावशीला विचारा तुमच्या,
हा. मी ठकू मावशीला विचारन.
तुम्ही बाबरावला काय काय देते म्हणून.
बाबूरावला काय काय देतं म्हणजे?
हा,
बाबूराव काय काय घेतो?
मी सगळंच घेतो त्यांच्याकडून.
लांब बसा, लांब बसा.
अहो जेवढे बियाणे आहे ना त्यांच्या का तेवढे
हम्म.
अहो दादा हो, दादा काय लावलंय मोकळण काय भरतीचन ते द्या सोडून.
बियाणे ना तुम्ही. हा हा हा.
ही सून चांगली का?
काय
ही सून चांगली का?
काय
<laughs>
हो आता
येडबीड लागलं काय का डोकर पडला?
आवडली मला तू.
बरं मी काय आता ऐका, जा पोराचं द्या सोडून, माझा धरा वाटलं तर ऐका.
हा. तुमचं काय धरा?
नाही नाही, हात धरा बॉस.
काय धरा काय?
अहो हात धरा.
हा.
हो, माझ्या बहिणीला ना काही पण नका बोलू असं.
अहो दादा जवळ बसा ना, जवळ बसा दादा, जवळ
हं?
तेच तर.
जवळ बसा.
लांब हो रे.
बहिणीला माझ्या.
बरं मी काय
हा बोला ना.
आता तुम्ही रात महिनाभर इकडेच राहणार आहे ना,
हो आहे नाही त्याची महिनाभर आम्ही.
हो हो हो.
मग मी येत जाऊ का
कशाला?
कशाला?
जोडी तुम्हाला?
नको.
अधून मधून.
काही गरज नाही.
बरं मी काय आणतो,
हम्म.
मग माझ्या संग लग्न करा ना तुम्ही दोघी.
लग्न?
दोघे
हा
तुझी
एक साथ?
आणि दादा मी हिच्या संग करू ना,
हा, तू करते त्याच्या संग, पण मी करतो यांच्या संग.
मग मला दोन आया.
हा, कारण कसं माझ्या पोराला आई माहिती नाही ना हो.
अहो पण तुमचं काय चाललंय? तुम्ही कशासाठी आलात? तुम्ही काय बोलताय बाबूरावजी?
नाही नाही, मला काय नाही, बिया नाही भेटलं काय आणि बायका भेटल्या काय, मला काय कोणतंही न्यायचं.
हा.
दादा ती लयच भारी दिसते सून, बघा ना.
ए, तिच्या अंगाला हात नको लावू बर का, लांब बस
लांब बस.
आता बायको होणार आहे ती.
थोडं. होईन का पाहता येईल.
तुम्ही कोण?
मी होय
डोक्यावर पडला.
डोक्यावर नाही पडलो तर डोकं फुटलं असतं.
ठाकू मावशी कुठे?
ठकू मावशी त्या गावी चार धामला गेल्या त्या एक महिन्यासाठी.
हा.
एक महिन्यासाठी त्या चार धामला गेल्यात त्या.
चार धामला गेल्या का?
हो हो हो.
मला ते बेणं लागत होत.
अहो पण तुम्ही थोडस लांब बसा ना.
कांद्याचं बेणं लागत होतं, कांद्याचं बेणं.
हा, तुम्ही कांद्याचं बियाणं घ्या, पण एक महिन्याने या.
थोडं माग सरक नाही नरसाळ्या, थोडं मागं, त्या बाया घाबरून राहिल्या ना.
एकटीला पाहून रस्त्यात गाठून येड्यावानी चाळ करता, अहो डोळे रुकून अस काय बघता हो पाहुण, विचारी काय हाय तुमचा हो पाहुण, विचारी काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाहुण, विचार काय हाय तुमचा.
सरपंच सरक.
काय रे?
काय म्हणून राहिले?
बरोबर केलं तुम्ही, बरोबर केलं.
हा?
तुला कळत नाही का?
बायाकडे जाऊ
त्या पाहुण्या बाया कळत नाही तुला?
असं का?
मग
हम्म.
बायाकडे येतो. एकटीला पाहून रस्त्यात गाठून येड्यावानी चाळ करता, डोळे रुखून काय बघता हो पाहुण, विचार काय हाय
अहो अहो अहो.
तुमचं
तुमचा हो पाहुण, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाहुण,
काय चाललं तुमचं इथे?
कमले काय?
विचार काय हाय तुमचा.
दादा, तुमच्यापेक्षा नमुना जास्त आहे तो.
कमले.
काय गाणं म्हणतोय यार तू?
आ?
काय नाही विचार बाबा मला, या दोन बायका करायच्या मला.
या दोन बायका.
हा हा.
हो, काय बोलू राहिले? आम
कमले, यांची ना आपली ओळख नाही पाळख नाही.
बघ आता.
हा, बायकांचं कसं काय बोलतो तुम्ही?
ठको मावशीची ओळख आहे ना माऊली?
हम्म.
म्हणजे ठको मावशी सांगे ना, आमच्या संग थोडी ना ओळख आहे तुमची.
हम्म.
नाही, तुम्ही तिला फोन लावा, बाबराव आले म्हणा.
तुम्ही बळच आमच्या तुम्ही बळच आमच्या गळ्यात पडू नका, समजलं ना?
का?
ओ, मी काय म्हणतो तुम्हाला,
काय?
हा
तुम्ही कोण आहेत नेमकं? त्या ठाकूर मावशीच्या
अरे ठको मावशीच्या बहिणीच्या पुढे या.
हा हा.
बहिणीच्या पोरी आहेत. मी त्यांना विचारलं, तुम्हाला विचारलं.
हो.
आणि हे दोन बोक्के काय करते तिथे?
बसलो.
ते बियाणं घ्यायला आले होते आमच्या मावशीकडं.
हा, अहो हे मग मावशी गेली तिकडं.
चार धामला गेले एक महिन्यासाठी.
असं का?
हो हो.
हा हा. मग यांना काढून द्यायचं काय करता?
ते येतील आता एक महिन्यानंतर.
दादा, दादा,
तुम्हाला सांगू का बाई? हा बघा,
हे काय म्हणते का?
पाणी घालतोय तो, पाणी घालतोय आता.
मग काय अजून काही लग्न झालेलं नाही बाई. हो, माझं लग्न नाही झालेलं अजिबात.
हा
हा, करता ना तुम्ही माझं सगळं लग्न.
हा, कळतंय मला. तुम्ही अहो तुम्ही लांब तर व्हा.
आणि हे काय म्हणले तुम्हाला? काय म्हणले का हे?
हं, ते काही बोलू दे, आम्ही थोडी ना त्याच्यासाठी तयारी करणार.
मी काय म्हणतोय, याचं लग्न झालेलं आणि याचं लग्न झालेलं आहे, दोघाचं बी.
काय,
बाई.
दोघाचे लग्न झालेले आहेत.
पाहिलं का?
दोघांचे लग्न झाले?
हा, दोघाचे लग्न झालेले त्यांच्या
नाही नाही, खोटं
ए,
दोघाचे बी, बाप लेकाचे.
बोलतोय, खोटं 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 बोलतोय,
काय बोल राहिला रे?
हे इतके चाटळ आहेत ना गावात, एक नंबरचे महाहरामी आहेत, महाहरामी.
खोटं खोटं बोलतोय.
आम्हाला तर हे बोलले यांची बायको मेली म्हणून.
मिली?
हा
अहो मिली कशाची? याची आई आणि याची बायको म्हणजे
हा.
हा हा.
याची सून, या दोघी तिथं रानात खुरप राहिल्यात.
काय?
अरे बा, पाहिलं का कमले, किती लबाड आहे, पाहिलं ना?
हा,
अरे काय,
दोघी बी काम करून राहिले तिथं रानात.
आणि मग हे असेच हिंडत असतात का मोकाट?
असेच असेच आहे.
टवळक्या मारीत.
अहो काय बाबूराव, तुम्ही असे ना चाबरट बापलेक मी कधी आयुष्यात बघितलं नाहीत. तुम्हाला शरम वाटत नाही असं करायला? उठा उठा इथून, उठा उठा
हा ना?
हो.
उठा इथून, उठा उठा. ए मारा यांना, मारा यांना, मारा मारा यांना, मारा मारा यांना, सोडू नका.
पळ दादा, दादा,
हा, फसवतात का आम्हाला?
पळ.
मारा यांना. अगं पकड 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 ताई, पकड त्याला.